काळ होता 1984चा. एकीकडं मुंबईत सगळ्या क्षेत्रात बदलाचं वारं वाहू लागलं होतं, तर दुसरीकडं मुंबई महापालिकेची निवडणूक नजरेच्या टप्प्यात आली होती. शिवसेनेच्या चेंबूर शाखेत narayan rane शाखा प्रमुखाच्या खुर्चीत बसले होते. राजकारण या मनाजोगत्या क्षेत्रात काम सुरू केल्याचं समाधान होतंच, मात्र या नव्या क्षेत्रापायी नोकरी सोडल्यानं मनात धाकधुकी होती. narayan rane यांनी नोकरी सोडली आणि उदरनिर्वाहासाठी वाहनांच्या सुट्ट्या भागाचा व्यवसाय थाटला. त्यावेळी narayan rane हे नाव केवळ चेंबूर प्रभागापुरतंच मर्यादित होतं, मात्र लवकरच येणारी महापालिकेची निवडणूक आपलं नशीब बदलेल हा त्यांचा विश्वास होता. जय्यत तयारीनिशी narayan rane महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्या काळी मुंबईत नारायण राणेंची हवा असल्यानं ते विजयी झाले. योगायोगाची बाब ही की त्याच वर्षी मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकला होता. त्यामुळं narayan rane हे नाव भविष्यात मोठं होणार अशा चर्चा रंगू लागल्या होत्या. एकीकडे आपल्या राजकीय कारकिर्दीचा श्री गणेशा करणाऱ्या नारायण राणेंनी त्याच काळात हॉटेल व्यवसायाचा पाया रचला. ग्रेड 1 या पहिल्या वहिल्या हॉटेलचं दणक्यात उद्घाटन करत कोकणी माणूस मुंबईत स्थिरावू लागला होता. सन 1985मध्ये नगरसेवक म्हणून काम करत असणाऱ्या नारायण राणेंवर इतर कोणतीही महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली नव्हती. महत्त्वाकांक्षी नारायण राणेंनी यासाठी खटपट सुरू केली होती, मात्र या प्रयत्नांना फारसं यश मिळत नव्हतं. त्याचवेळी मातोश्रीत खळबळ सुरू झाली. नव्यानं नियुक्त झालेल्या नगरसेवकांपैकी कोणाला कोणती जबाबदारी द्यावी या चर्चांना उधाण आलं. मात्र आश्चर्याची बाब ही की यापैकी कोणाच्याही ओठी narayan rane हे नाव नव्हतं. याचं कारण असं की शाखा प्रमुख ते नगरसेवक या प्रवासादरम्यान राणेंचा दरारा, वाढते वाद यांचे किस्से गल्लीपासून ते थेट मातोश्रीवरी धडकत होते. त्यामुळं भडक डोक्याच्या राणेंच्या खांद्यावर कोणतीही जबाबदारी सोपवावी की नाही याबाबत सर्वांना संभ्रम होता. अशातच बाळासाहेबांचे निकटवर्तीय छगन भुजबळ यांनी नारायण राणेंचं नाव पुढं करत बेस्ट अर्थात Bombay Electric Supply and Transport Corporation समितीवर त्यांची शिफारस केली. बाळासाहेबांनी ही शिफारस ऐकून घेतली आणि हसत छगन भुजबळांना प्रतिप्रश्न केला की राण्याला तिकडे पाठवून बेस्ट तोडायचा विचार आहे का? एकूणच त्याचा दरारा लक्षात घेता बेस्टमध्ये तो राडा करेल. बाळासाहेबांच्या या प्रश्नावर छगन भुजबळांसह सगळेच मनमुरादपणे हसले. मात्र भुजबळांनी आपला मुद्दा पुढे रेटला. शिवसेनेच्या प्रत्येक बैठकीला येताना narayan rane प्रत्येक मुद्द्यांचा सविस्तर अभ्यास करतात.
मुंबईचीच नाही तर मराठी माणसाची नसही त्यांना पकडता येते अशा वेगवेगळ्या पद्धतीनं भुजबळांनी बाळासाहेबांना आपलं म्हणणं पटवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. अखेर बाळासाहेबांनी शांतपणे या मुद्द्याचा विचार केला. बेस्ट सारख्या कठीण उपक्रमाची जबाबदारी स्वीकारण्यासाठी बळकट भाऊंचाच नव्हे तर कुशल नेतृत्व असलेला आणि निडर नेता पाहिजे हे त्यांना मान्य होतं आणि या सगळ्या निकषांमध्ये narayan rane चपलक बसत असल्याचं मान्य करत बाळासाहेबांनी या प्रस्तावाला होकार दिला. 2 वर्षात म्हणजेच 1989मध्ये बेस्टच्या अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर त्याची उलाढाल तब्बल 1500 कोटींवर गेल्याचाही उल्लेखही नारायण राणेंनी आपल्या झंझावात या आत्मचरित्रात केलाय. महापालिकेच्या समितीवर नेमलेल्या अध्यक्षाची निवड अवघ्या एका वर्षासाठी असते, मात्र याबाबत नारायण राणेंनी हॅट्रिक केली. हे शक्य झालं ते त्यांचे कुशल प्रशासन, शिस्त आणि बाळासाहेबांचा कोणताही शब्द खाली न पडू देण्याची धडपड यामुळेच. शाखा प्रमुख ते बेस्ट चेअरमन असा प्रवास अवघ्या काही वर्षात पार करणाऱ्या नारायण राणेंनी गेल्या वर्षी तर दिल्लीत मजल मारली. मोदींच्या मंत्रिमंडळात जागा पटकावणाऱ्या या राणेंना भविष्यात आणखी कोणकोणत्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागणार आहेत हे येणारा काळच ठरवेल. अशाच प्रकारच्या घडामोडी, वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.